आणि दोन हजार अकरा नंतर बारामती ॲग्रो या कंपनीने हा कारखाना विकत घेतला. आता ह्याच्यामध्ये जर आपण घेतलं तर दोन बारा दोन दोन हजार बारा ते ह्याच्यामध्ये एकदा नोटीस आली होती आणि त्याच्या आधी आपण जर बघितलं तर अशीच एक नोटीस ही दोन हजार अकरा दोन हजार नऊला आली होती. हे त्याचे पेपर आहेत, कन्नड विकायचं आहे म्हणून. दोन हजार नऊला जेव्हा नोटीस आली होती तेव्हा त्याची किंमत ही बत्तीस कोटी रुपये होती. दोन हजार नऊला तिथं बोर्ड होतं, ॲलिगेशन झालं, कदाचित बरोबर असू शकतं. बत्तीस कोटी रुपयाला ते विकणार होते, पण तेव्हा एक सुद्धा व्यक्ती त्या कारखान्याला कन्नडला घ्यायला इच्छुक नव्हता, बत्तीस कोटी असताना सुद्धा. ॲडमिनिस्ट्रेटर दोन हजार अकराला जेव्हा आलं त्यांनी परत एकदा नोटीस काढली आणि बत्तीस कोटीवरनं आकडा नेला पंचेचाळीस कोटीवर. दुसऱ्यांदा जेव्हा जाहिरात निघाली एका व्यक्तीने सुद्धा तिथं भरलं नाही टेंडर. आता मग तिसऱ्यांदा जेव्हा टेंडर आलं तेव्हा बारामती ॲग्रोने ते टेंडर भरलं. आता बारामती ॲग्रोला ह्याच्यामध्ये जर खेळ करायचा असला असता तर बत्तीस कोटीवरनं पंचेचाळीस कोटी न्यायला काय कारण होतं? उलट बत्तीस कोटीमध्ये आपण कारखाना घेऊ शकलो असतो. आणि ॲडमिनिस्ट्रेटरली हे पंचेचाळीस कोटीला नेलं आणि बारामती ॲग्रोली हे पाच कोटी अतिरिक्त रुपये टाकून हे तिथं घेतलेलं आहे. त्यामुळे उलट जास्त पैसा हा आपण तिथं दिलाय.